नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अजमेर सौंदाणे गावातील जिल्हा परिषद मॉडेल स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहाने साजरी. अजमेर सौंदाणे गावातील जिल्हा परिषद मॉडेल स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अगदी उत्साहाने साजरी करण्यात आली. अश्वावरती छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी स्कूलमधून घोषणा देत व बँडवरती महाराजांचे गाणे वाजवत गावातून रॅली काढण्यात आली. अजमेर सौंदाणे गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाची बँडच्या मोठ्या आवाजात आरती करण्यात आली. यावेळी गावातील सर्व मावळ्यांनी, गावातील सर्व नागरिकांनी सहभाग घेतला होता. अजमेर सौंदाणे गावचे सरपंच श्री धनंजय आबा पवार यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या क्षणी सर्व विद्यार्थ्यांनी व सर्व शिक्षिका यांनी मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा केला. यावेळी व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री योगेश श्रावण बागुल, सोपान वाकळे, विश्वनाथ पगार, प्रकाश मगर तसेच शिवभक्त भूषण जगताप, शिवा सोनवणे, गोकुळ पगार, शरद सरदार उपस्थित सर्व गावातील शिक्षणप्रेमी नागरिक म्हणजे शिवभक्त शाळा जिल्हा परिषद मॉडेल स्कूल अजमेर सौंदाणे मुख्याध्यापिका सौ सुरेखा देवरे, छाया सूर्यवंशी, प्रतिभा कापडणीस, प्रतिभा शार्दूल, रोहिणी सोनवणे, भाग्यश्री देवरे, माधुरी पवार, संगीता पैठणे उपस्थित होते. सटाणा प्रतिनिधी जितेंद्र बच्छाव.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.